श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं राशीगाथा या चॅनेलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत कुंभ राशीचे ऑक्टोबर 2025 चे सविस्तर राशी भविष्य. चला तर मग सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. कुंभ राशीच्या मंडळीनो, या महिन्यात तुमचा स्वभाव नेहमीपेक्षा जास्त ठाम आणि थोडा वेगळा दिसेल. लोकांना तुमच्याकडून नवनवीन आयडिया, वेगळ्या वाटणाऱ्या विचारांची अपेक्षा असेल. 6 ऑक्टोबर पासून आत्मविश्वास झपाट्याने वाढेल. 15 ते 20 तारखेच्या दरम्यान मन थोडं गोंधळलेलं, संभ्रमित राहू शकतं. त्या काळात घाईघाईने मोठे निर्णय घेऊ नका. स्वतःच्या मनावर विश्वास ठेवा, पण डोकं शांत ठेवून काम करा. पहिल्या अर्ध्या महिन्यात काही चांगल्या आर्थिक संधी दिसतील. जुन्या प्रकल्पांचे फळ मिळू शकते, पण महिन्याच्या उत्तरार्धात खर्च वाढण्याची शक्यता आहे, विशेषतः घर, वाहन किंवा इतर गरजांमुळे. बचत करण्याची सवय आजपासूनच लावून घ्या. 9 आणि 28 ऑक्टोबरला काही अचानक लाभ मिळेल, पण 15 तारखेला खर्चाचा ताण येईल, त्यामुळे जरा हिशोबी वागा. कुटुंबातील वातावरण साधारणपणे संतुलित राहील. काही दिवसांमध्ये लहान गैरसमज होऊ शकतात, पण संवादाने सगळं सुलभ होईल. घरातील सदस्यांसोबत वेळ घालवा, त्यांचे मनोगत समजून घ्या. 12 ऑक्टोबरच्या आसपास घरात एखादा छोटासा कार्यक्रम कुटुंबासोबत हसरा वेळ मिळेल. थोडे जुने गैरसमज असतील तर बोलून सोडवता येतील. बोलताना शब्द निवडा. तुमची वाणी शक्तिशाली आहे, पण त्यात कधी कधी जास्त तीव्रता येऊ शकते, विशेषतः जेव्हा भावना ट्रिगर होतील. त्यावेळी शांत मनाने बोलावे. 5 व 21 ऑक्टोबरला बोलताना खबरदारी घ्या. तुमच्या एका शब्दाने गैरसमज होऊ शकतो. सौम्य बोललात तर सगळं सुरळीत राहील. नवीन प्रोजेक्ट, सर्जनशील काम, स्नेह संबंधित काम योजना यासाठी हा काळ चांगला आहे. सहकार्य करणारे लोक भेटतील, पण प्रत्येक टप्प्यावर मेहनत आणि धैर्याची गरज लागेल. 7 ते 10 ऑक्टोबरचा हा काळ नवे काम, नवे धाडसी प्रयत्न करण्यासाठी उत्तम आहे. कामाला वेग येईल. प्रेमसंबंधामध्ये भावनांची गहराई वाढेल, पण अपेक्षा जास्त नसेल तर तणाव होणार नाही. विवाह प्रसंगासाठी किंवा जोडीदाराशी संबंध सुधारण्यासाठी संवाद महत्वाचा ठरेल. विवाहितांसाठी 17 ऑक्टोबर नंतर नात्यातील तणाव कमी होईल. ज्यांच्या आयुष्यात प्रेम आहे त्यांच्यासाठी हा काळ जास्त गोडवा आणणारा ठरेल. घरातील वातावरण सुधारण्याकरता रंग, सजावट किंवा प्रकाश व्यवस्था बदल करण्याचा विचार होऊ शकतो. काही जुन्या गोष्टी बदलून नवीन ऊर्जा आणता येतील. वाहन खरेदीचा विचार कराल तर किंमत, देखभाल, इंधन खर्च वगैरे गोष्टींचा विचार करून निर्णय घ्या. 14 ऑक्टोबरला घरात एखादी नवीन वस्तू घेण्याची शक्यता आहे. 25 ऑक्टोबरला वाहनाबाबत काही खर्च किंवा निर्णय करावा लागेल. मानसिक शांतता मिळवण्यासाठी ध्यान, योग, थोडा वेळ निसर्गात घालवणे उपयुक्त ठरेल. विद्यार्थ्यांसाठी ऑक्टोबरमध्ये लक्ष केंद्रित करू शकाल. अभ्यास, प्रकल्प, परीक्षांसाठी तयारी चांगली होईल. विद्यार्थ्यांसाठी 8 व 27 ऑक्टोबर हा काळ चांगला आहे. एकाग्रता वाढेल. संततीबाबत मुलांच्या शालेय कामात भरपूर सुधारणा दिसेल. त्यांच्या आवडीनुसार मार्गदर्शन केल्यास त्यांना आत्मविश्वास वाढेल. प्रेमात गोड गप्पा वाढतील, पण अपेक्षा न वाढवता सौम्यपणा ठेवा. नव्याने सुरू होणारे संबंध चांगले तर असतील, पण समजून घेणे महत्वाचे आहे. 20 तारखेनंतर प्रणयाच्या नात्यात गोडवा आणि जवळीक वाढेल. नवीन रिलेशन सुरू करण्यासाठी योग्य वेळ आहे. आरोग्याच्या बाबतीत पाहायचं झालं तर पचन संस्था आणि तणाव याकडे विशेष लक्ष द्यावे. जड आणि जास्त तेलकट पदार्थ कमी करा. झोप वेळेवर आणि शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. जर कर्ज आहे तर त्याची देयके नियोजितपणे बजावून द्या. नवीन कर्ज घेण्यापूर्वी परतफेड योग्यता तपासा. काही लोक तुमच्यावर टीका करू शकतात किंवा विरोधी वागू शकतात, पण शांत आणि समजूतदारपणा दृष्टिकोन ठेवा आणि उग्र प्रतिसाद टाळा. कामाच्या ठिकाणी स्पर्धा वाढेल, पण तयारीने आपण स्वतःला सिद्ध करू शकाल. नोकरी करणाऱ्यांसाठी नवीन जबाबदाऱ्या येऊ शकतात, पण कामाच्या ठिकाणी बदल करण्याआधी सर्व बाजू तपासा. सहकारी, वेळ, जबाबदाऱ्या इत्यादी. 4 व 23 ऑक्टोबरला वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी ग्राहकांची प्रतिक्रिया, मार्केट ट्रेंड याकडे लक्ष द्या. नवीन कल्पना वापरा, पण जोखीम कमी ठेवण्याचा प्रयत्न करा. 19 ऑक्टोबरच्या आसपास ऑफिसमधल्या कामात तणाव जाणवेल. शांत राहणं चांगलं. घरातील मोठ्यांचे आरोग्य, त्यांच्या आवडीनिवडी याकडे लक्ष द्या. त्यांच्या अनुभवातून खूप काही शिकायला मिळेल. त्यांना वेळ द्या, त्यांची मदत करा. दिवसेंदिवस एक छोटी प्रगती करावी. सर्व कामे वेळेत करण्याचा उद्दिष्ट ठेवा. मेहनत आणि सातत्य कोणत्याही क्षेत्रात यश मिळवू शकतात. 2 ऑक्टोबर पासून कामाची गती वाढेल. 30 ऑक्टोबरला मेहनतीचं फळ गोड मिळेल. भाग्याचा क्षण येईल. जुन्या कामाच्या परतफेडीतून किंवा गुंतवणुकीतून अपेक्षित प्राप्ती होऊ शकते. शुभ रंग वापरा. सकारात्मक संकल्प करा. निवडक कामातून, पार्ट टाइम उत्पन्नातून किंवा जुन्या प्रकल्पापासून फायदा होऊ शकतो, पण खर्च जास्त होणार आहे म्हणून बचत करा. परदेश प्रवास किंवा लांबचे प्रवास संभव आहेत, पण कागदपत्र खर्च नीट तपासा. या महिन्यामधील काही शुभ दिवस: 1 तारीख, 7, 18 आणि 24 ऑक्टोबर. 5, 11, 15 आणि 20 ऑक्टोबर या दिवशी संयम ठेवा. हे दिवस तणावाचे असतील, तेव्हा संवाद, कामाचा दाब किंवा अपेक्षा जास्त येतील. त्या दिवशी निर्णय घेणे टाळा आणि मन शांत ठेवा. कुंभ राशीसाठी या महिन्यातील काही उपाय. रोज ध्यान किंवा प्राणायाम करण्याचा काही काळ ठेवा. सकाळ किंवा संध्याकाळी. नारंगी किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र वापरा. याचा प्रभाव चांगला असू शकतो. साधे आहार, ताजे फळे, पाणी पुरेसे प्या. देवी देवतांची पूजा, मंत्रोच्चार, इतरांना मदत करून सकारात्मक ऊर्जा वाढवा. मित्रांबरोबर कुटुंबात हलकी भेट, गोष्टी, गप्पा, एखादं छोटं सामूहिक जेवण यासारखी गोष्ट वाढवण्याचा काळ आहे. आनंदाचे प्रसंग येतील. आता आपण ऑक्टोबर महिन्यातील सणवार बघूया आणि त्याचे तुमच्या राशीवर काय परिणाम होतील ते पाहूया. 2 ऑक्टोबर विजयादशमी, गांधी जयंती आणि सरस्वती विसर्जन. सामाजिक कार्यात प्रतिष्ठा मिळेल. नवीन कल्पना मांडण्यासाठी योग्य दिवस. विद्यार्थ्यांसाठी शिक्षणात आत्मविश्वास वाढेल. 3 ऑक्टोबर पापांकुशा एकादशी. मानसिक शांतीसाठी ध्यान योग उपयुक्त. मित्रमंडळीशी संवाद साधल्याने सकारात्मक ऊर्जा मिळेल.
6 ऑक्टोबर शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा. प्रेमसंबंधात स्थैर्य, घरगुती वातावरण आनंदी राहील. नोकरीत वरिष्ठांचे सहकार्य लाभेल. 10 ऑक्टोबर करवा चौथ. वैवाहिक जीवनात गोडवा. अविवाहितांसाठी जीवनसाथीबद्दल अनपेक्षित चर्चा सुरू होऊ शकते. 13 ऑक्टोबर अहोई अष्टमी. मुलांच्या शिक्षण व प्रगतीबद्दल आनंददायक बातमी, पालकांना समाधान. 17 ऑक्टोबर रमा एकादशी. नवीन करार व व्यवसाय भागीदारीत यश. बँकिंग व वित्तीय कामकाजासाठी शुभ दिवस. 18 ऑक्टोबर धनतेरस. घरासाठी वा तंत्रज्ञानाशी संबंधित वस्तू खरेदी लाभ. आर्थिक स्थिती सुधारेल. 20 ऑक्टोबर नरक चतुर्दशी. जुन्या समस्यांचं निराकरण. कार्यक्षेत्रात आत्मविश्वासाने पुढे जाण्याची संधी. 21 ऑक्टोबर दिवाळी लक्ष्मी पूजन. घरात सौख्य, समृद्धी आणि आनंद. व्यावसायिकदृष्ट्या आर्थिक लाभ. 22 ऑक्टोबर गोवर्धन पूजा. सामूहिक प्रकल्पामध्ये यश. समाजसेवा व सामाजिक उपक्रमामध्ये मान सन्मान मिळेल. 23 ऑक्टोबर भाऊबीज. भावंडाशी संवाद सुधारेल. कौटुंबिक नातेसंबंधात आपुलकी वाढेल. 25 ते 27 ऑक्टोबर छठ पूजा. आरोग्यात सुधारणा. धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग वाढेल. 30 ऑक्टोबर गोपाष्टमी. प्रवास फायदेशीर ठरेल. व्यावसायिक कार्यासाठी केलेला प्रवास यशस्वी होईल. 31 ऑक्टोबर अक्षय नवमी. शिक्षण, नवीन प्रकल्प आणि गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम दिवस. तुमच्या फ्युचरसाठी नवीन कल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी योग्य वेळ. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.